ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. मुंबईमध्ये सुरू असणाऱ्या मराठा आरक्षण प्रश्नासंदर्भात मनोज जरांगे पाटील यांच्या समवेत बसलेल्या आंदोलनकर्ते मराठा समाज बांधवांची जेवणाची गैरसोय होऊ नये म्हणून माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या वतीनं दोन गाड्या भरून खाद्यपदार्थ पाठवण्यात आले आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई येथील आझाद मैदानावरती उपोषण सुरू केलंय. त्या आंदोलनामध्ये लाखो मराठा बांधव सहभागी झाले आहेत. प्रशासनाकडनं त्यांची कोणत्याही प्रकारची सोय करण्यात आली नाहीये. त्यामुळे आंदोलनासाठी त्या ठिकाणी उपस्थित असणारे आंदोलनकर्त्यांचे हाल होत आहेत. याची दखल घेऊन मंगळवारी दोन सप्टेंबर रोजी दुपारी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या राहुरी येथील संपर्क कार्यालय इथून पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या, फरसाण तसेच खाद्यपदार्थांच्या दोन गाड्या मुंबईला रवाना करण्यात आल्यात. या प्रसंगी माजी उपसभापती रवींद्र आढाव, बाळासाहेब खुळे तसेच बाळासाहेब लटके, दत्तात्रय कवाने, सूर्यकांत भुजाडी, नंदकुमार तनपुरे, रामभाऊ तोडमल, डॉक्टर बाबासाहेब आढाव, सोहम तनपुरे, सौरभ उंडे, शहाजी जाधव, बाळासाहेब उंडे, प्रशांत डवले, हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज चौगुले, संकेत दुधाडे, धनंजय मसे आदींसह कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
येथे मराठा योद्धा मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली जे मराठा आंदोलन चालू आहे, या आंदोलनाकरता राज्याचे माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे यांच्या वतीनं त्या ठिकाणी जे आंदोलक आहेत त्यांच्यासाठी लागणारा अत्यावश्यक जी खाद्यपदार्थ असेल, पाण्याची पाण्याची बॉटल असेल, याची गाडी दोन गाड्या या ठिकाणी राहुरीहून प्रस्थान आज होत आहे. वास्तविक पाहता सरकारने या मराठा आंदोलनाच्या प्रश्नावर लवकरात लवकर निर्णय त्या ठिकाणी घेतला पाहिजे आणि माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि त्यांच्या सरकार यांनी आंदोलकाच्या सुरुवातीला जी परिस्थिती मुंबईमध्ये उद्भवली आहे, उदाहरणार्थ त्या ठिकाणी खाद्यपदार्थांच्या गाड्या दुकानं बंद करणे असेल, त्या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था न करणे असेल, यासारखे जे असुविधा त्या ठिकाणी मराठा आंदोलकाला झालेली आहे, त्या न्यूजमुळं या ठिकाणी राज्यभरामधून त्या आंदोलकाच्या मदतीसाठी ओघ हा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तसाच ओघ हा राहुरी तालुक्यातूनही चालू आहे आणि आज नाम माजी मंत्री नामदार आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या वतीनं दोन गाड्या या ठिकाणी मुंबई येथे प्रस्थान होत आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.